सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की विशाल हा आता रत्नपारख्यांच्या दरवाजात येताच आता सर्वजण विशालकडे बघतात. लगेच हात जोडून विशाल हा सर्वांना नमस्कार करून पटकन आता विशाल हा रत्नाकरच्या पाया पडतो आणि काकूच्या सुद्धा पाया पडतो. लगेच ते बघतात, सर्वजण खुश होतात आणि आयुष्यमान भव असं विशालला आशीर्वाद देतात. ते बघून आता विशालची आई म्हणते की मी तुम्हाला म्हटलं होतं ना, माझा मुलगा खूप संस्कारिक आहे. तर रत्नाकर विशालला म्हणतो, आम्ही तुमचीच येण्याची वाट बघत होतो. माफी मागत विशाल म्हणतो की मला एक महत्त्वाची मीटिंग होती, पण काका मला ना तुम्ही विशालच म्हणा, तुम्ही नका म्हणू. पटकन विशालची आई उठून उभा राहते आणि म्हणते की विशाल तू इथे बस, आणि विशालला सिंधू शेजारी बसवते. तेव्हा लगेच काजल म्हणते की आई, मी तुला म्हटलं होतं ना सिंधू आणि Vishal made for each other आहेत म्हणून. काजल म्हणते की विशाल, आम्हाला तर सिंधू खूप आवडली बरं का, आणि सिंधू तुला विशालला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर तू खुशाल विचार. तेवढ्यात विशाल आता सिंधूकडे बघून हात पुढे करतो आणि म्हणतो की हाय, माझं नाव विशाल. तर सिंधू आता हात जोडून विशालला नमस्कार करते. तर तेवढ्यात राघवला राग येतो आणि राघव सिंधूला आतमध्ये जाण्यासाठी सांगतो. ते ऐकून काकू म्हणते की अरे असं काय करतोयस, विशाल आला आत्ता आलाय, त्याला सिंधूबरोबर तर बोलू दे. तर राघव म्हणतो हो बरोबर आहे, पण त्या अगोदर मला विशालशी काहीतरी बोलायचंय आणि तेही माझ्या सावीबद्दल. तेव्हा सिंधू तू प्लीज आतमध्ये जा असे राघव आता सिंधूला बोलतो. आणि आता सिंधू ही आतमध्ये गेल्यानंतर राघव सुद्धा सिंधू पाठीमागे आतमध्ये जातो. इकडे आता सावी हे नाव ऐकता सर्वजण कुतूहलाने बघू लागतात. तेव्हा राजश्री म्हणते की अहो सावी म्हणजे सिंधू आणि राघवची मुलगी. तेव्हा विशाल म्हणतो की त्यांना त्यांचा वेळ घेऊ द्या. इकडे आता सिंधू बेडरूममध्ये येताच राघव पाठीमागून येत सिंधूला म्हणतो की पहिल्याच भेटीत तो तुला पसंत पडला वाटतं, आणि सिंधू तू त्याच्या बाह्य रूपावर जाऊ नकोस बरं का, कारण देखणी मुले फसवी असतात. सिंधू म्हणते बरोबर आहे, पण तुम्ही एवढा का त्यांचा द्वेष करता? फोटोतील मुलगा बघून आणि ॲक्च्युअल मुलगा बघून तुम्हाला वाईट वाटलं का? राघव म्हणतो की तू काय ठरवलं सिंधू, आणि तुला जर हा मुलगा पसंत नसला तर सरळ सरळ तू या लग्नाला नाही म्हणून टाक. सिंधू म्हणते की तुम्ही मला विचारताय की हे सांगताय? सिंधू म्हणते की विचारत अस असताल तर कुठल्या अधिकाराने विचारताय? राघव म्हणतो मी आपल्या मुलीसाठी आणि सावीसाठी विचारतोय. सिंधू जाऊ लागते. तेवढ्यात राघव सिंधूचा हात पकडून म्हणतो की माझ्याशी बोलायची आता काही इच्छा नाही का? सिंधू म्हणते की ही काय जबरदस्ती आहे? तर राघव म्हणतो हो आहे जबरदस्ती. राघव म्हणतो की का कारण तुझ्या ह्या एका निर्णयामुळे माझे आणि सावीचे नाते बदलू शकते आणि मला ते मान्य नाहीये. राघव म्हणतो की सावी फक्त आणि फक्त माझी मुलगी आहे आणि माझ्याशिवाय ती कुणालाही बाबा म्हणणार नाही आणि मानणारही नाही.
तेवढ्यात मधू तिथे येते तेव्हा रागाने राघव हा मधूकडे बघतो आणि म्हणतो की काय बघतेस आमच्याकडे आणि तुला जे काही बोलायचंय ना ते माझ्यासोबत बोल. मधू आता सिंधू आणि राघवकडे बघते आणि पटकन मधू आता सिंधूला मिठी मारते आणि म्हणते की विशाल खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि त्याचे घरचे सुद्धा खूप चांगले आहेत. मधू म्हणते की आता सगळं छान होणार आहे, बरोबर ना राघव? आणि तू इथे काय करतोयस रे राघव? अरे तुला विशाल सोबत बोलायचं होतं ना. मधू म्हणते की राघव खाली विशाल तुझी वाट बघतोय, चल. आणि राघवचा हात धरून मधू आता राघवला खाली घेऊन जाते. त्यानंतर राघव हा खाली येत विशालला म्हणतो की मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे आणि लगेच विशाल हा राघव समोर येतो आणि लगेच राघव म्हणतो की मी I P S Raghav Ratnaparkhi आणि विशाल सुद्धा त्याची हात पुढे करत ओळख करून देतो. राघव म्हणतो की मी सिंधूचा नवरा आणि इनफॅक्ट तुम्ही, तर लगेच विशाल म्हणतो की तुम्ही मला म्हणू नका आणि आवजावं घालू नका, मला विशालच म्हणा. राघव म्हणतो की सिंधूशी बोलण्या अगोदर मला तुझ्या काही गोष्टी जाणून घ्यायच्या आणि तुझ्याबद्दल काही बोलायचंही. विशाल म्हणतो तुम्ही काहीही विचारा मला आणि सिंधूची तुम्ही किती काळजी घेता यावरून मला तुमच्याबद्दल रिस्पेक्टसुद्धा वाढलाय. राघव म्हणतो की सिंधू आणि माझी सावी नावाची आठ वर्षाची मुलगी आहे. विशाल म्हणतो माहिती आहे ना मला. तर राघव म्हणतो की सिंधू आणि माझ्यामध्ये आता नातं नाही आहे, पण आम्ही सावीचे आईबाबा आहोत आणि राहू. राघव म्हणतो की मी आणि सिंधूने सावीची गॅरंटी होण्याचा निर्णय घेतलाय. विशाल म्हणतो मी तुमचा रिस्पेक्टच करल. तर राघव म्हणतो की सावीसाठी आमचं बऱ्याच वेळा भेटणंही होईल. विशाल म्हणतो काहीच हरकत नाहीये. त्यानंतर राघव म्हणतो की विशाल तुझं हे पहिलं लग्न आहे तरी सुद्धा एका मुलीच्या आईशी तुला लग्न करावं असं का वाटतंय? ते ऐकून आता विशाल विचारात पडतो. तेव्हा विशाल आता त्याच्या आईकडे बघत म्हणतो की माझे बाबा ना खूप लवकर गेले आणि माझी आईवरती घराची सर्व जबाबदारी पडली आणि माझ्या आईचे कष्ट मी जवळून बघितले. तेव्हा ज्या मुलीला गरज असेल त्याच मुलीशी मी लग्न करेन असे मी ठरवल्याचे विशाल राघवला बोलतो. विशाल म्हणतो की आणि तुम्ही सिंधूसाठी स्थळ बघताय आणि तिचा रिस्पेक्टसुद्धा करताय तेव्हा खरंच सिंधू खूप चांगली मुलगी आहे. सिंधूचा स्वभावसुद्धा खूप चांगला आहे आणि मला अशीच मुलगी लाईफ पार्टनर म्हणून हवी असल्याचे विशाल बोलतो. ती तर आता माझ्या लाईफ पार्टनरच्या अटीमध्ये परफेक्ट बसते असे विशाल बोलतो. तर राघव म्हणतो मग इतक्या वर्ष लग्न का केलं नाहीस? विशाल म्हणतो मला बिझनेस सेट करायचा होता आणि मनासारखी मुलगीसुद्धा नव्हती मिळाली. राघव म्हणतो की लहान मुलांना सांभाळण्याचा अनुभव नाही, ते तुम्ही कसं करताल सावीला जर सांभाळायचं असेल तर? तेव्हा विशाल म्हणतो की ते मी आई आणि सिंधूकडून शिकेन. राघव म्हणतो की लग्नानंतर सावीवर तू तेवढंच प्रेम करशील का? तेव्हा राघव म्हणतो की हो, लग्नानंतर सावी ही आमच्या घरातलं पहिलं मूल असेल. राघव म्हणतो की तुमचं लग्न झाल्यावर सुद्धा सावी माझंच नाव लावेल. तर विशाल म्हणतो काहीच हरकत नाही. राघव म्हणतो की कुठलाही निर्णय मला विचारल्याशिवाय घ्यायचा नाही आणि सावीला कुठेही घेऊन जायचं नाही.
तर विशाल म्हणतो, सावीच्या बाबतीत तुम्ही जो काही निर्णय घ्याल ना तो मला मान्य असेल. राघव म्हणतो की मगाशीच तुझी आई म्हटली की तू तुझा बिझनेस एक्सपांड करून तो आउट ऑफ सुद्धा एक्सपांड करतोय, तर मग तू आउट ऑफ जाशील का? तर विशाल म्हणतो की मुळीच नाही. तर विशाल म्हणतो, पैशापेक्षा माझी फॅमिली जास्त इम्पॉर्टंट आहे. ते ऐकून आता मधू म्हणते की राघव बस झालं ना, अजून किती प्रश्न विचारणार आहेस? तर राघव म्हणतो, जोपर्यंत माझं समाधान होत नाही तोपर्यंत. त्यानंतर राघव अतिशय महत्त्वाचा प्रश्न विशालला विचारत म्हणतो की तुझ्या आयुष्यामध्ये लाईफ पार्टनरचा काय इम्पॉर्टन्स आहे? विशाल म्हणतो की माझी प्रत्येक गोष्ट ती मुलगी माझ्यासोबत शेअर करील अशीच मला लाईफ पार्टनर हवी आहे आणि मी माझ्या लाईफ पार्टनरची साथ कधीच सोडणार नाही असे विशाल राघवला बोलतो. आता सिंधू ही बेडरूममध्ये येऊन विचार करते की मधुताईंनी राघवसोबत लग्न केले आणि मग मला एवढा त्रास का होतोय? तर इकडे सिंधूच्या डोळ्यात पाणी येते आणि सिंधू एरझऱ्या मारू लागते. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि सिंधू ही राघवला धडकते. तर लगेचच सिंधू ही माफी मागते, तर राघवसुद्धा माफी मागतो. सिंधू म्हणते की तुम्ही का माफी मागताय? राघव म्हणतो की तुला मी खूप बोललो त्याबद्दल सॉरी आणि तुझ्याबद्दल अविश्वास दाखवला त्याबद्दल सुद्धा सॉरी. राघव म्हणतो की मी तुझ्याबद्दल स्टँड घेऊ शकलो नाही त्याबद्दल सॉरी आणि इथून पुढे असं काही होणार नाही. राघव बोलतो की विशाल एवढं माझं मोठं मन नसेल कदाचित. राघव म्हणतो की खरंच विशाल खूप चांगला मुलगा आहे. राघव म्हणतो की खरंच तो तुझी खूप काळजी घेईल आणि तुझा कधीच अपमान करणार नाही. राघव म्हणतो की चल विशाल तुझी वाट बघतोय आणि त्याला तुझ्याशी थोडं बोलायचंय. आणि लगेचच आता सिंधू थोडीशी पुढे जाते आणि पुन्हा थपकत राघवकडे बघते, तर राघवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. इकडे आता सिंधू आणि राघव खाली येतात, तर विशालची आई म्हणते की माझा विशाल खरंच खूप समजूतदार मुलगा आहे आणि कधीच त्याची शाळेतून तक्रार आली नाही. तर आता सिंधूला अचानक ठसका जाऊन खोकला येऊ लागतो, तर राघव पळतच सिंधूला पाणी आणायला पुढे पळू लागतो. तर पाठीमागून लगेचच विशाल उठून पाण्याचा ग्लास सिंधूला देतो. पाणी पिताच विशाल म्हणतो, बरं वाटतंय का सिंधू? तर सिंधू मान हलवते. तेव्हा काजल म्हणते की आई बघ विशाल आत्ताच सिंधूची किती काळजी घेतोय. काजल म्हणते मला तर वाटतं विशालचा होकार आहे. तेव्हा विशाल म्हणतो की काजल वहिनी अगोदर सिंधूला काय वाटतं ते अगोदर मला कळू द्या. तर आता लगेच मधू म्हणते की सिंधू तुझं काय मत आहे, विशाल आवडला ना तुला? तेव्हा सर्वजण आता सिंधूकडे बघू लागतात. पुन्हा मधू म्हणते सांग ना सिंधू. तर राघव म्हणतो की मधू प्लीज तिला तिचा वेळ घेऊ दे. तेवढ्यात आता विशाल सिंधूकडे बघत म्हणतो की मला वाटतंय सिंधूला माझ्याशी काहीतरी बोलायचंय. तर सिंधू म्हणते की हो बोलायचंय पण तुमच्या एकट्याशी. तेव्हा लगेचच राघव म्हणतो की इथे सर्वांसमोर बोलण्यात काय हरकत आहे, इथेच बोला. तर रत्नाकर राघवला समजावतो. रत्नाकर म्हणतो राघव त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तेव्हा त्यांना एकटीने बोलू दे. तर आता इकडे सिंधू आणि विशाल त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तेव्हा लगेचच इकडे तिकडे बघत विशाल म्हणतो की नाईस प्रॉपर्टी आणि सिंधू पहिल्यापासून तू अशीच आहे का?
न अगदी न बोलणारी आणि विचारिक. तेव्हा सिंधू म्हणते कधी कधी परिस्थितीमुळे माणूस बदलतो. विशाल म्हणतो की अच्छा, तुझा नशिबावर विश्वास आहे तर? तर सिंधू म्हणते की नाही, माझा कर्मावर विश्वास आहे. सिंधू म्हणते की आपण ज्याला नशीब म्हणतो की ते आपले कर्माची फळे असतात. हसतच विशाल म्हणतो की हे सुद्धा खरं आहे, कारण आपण कधी याचा विचारच करत नाही. विशाल म्हणतो की खरं तर मला लग्नच करायचं नव्हतं, पण माझी आईची खूप इच्छा आहे मी लग्न करावं म्हणून आणि मला तिला दुखवायचं नाहीये. विशाल म्हणतो की माझा बिझनेस आणि माझं काम यातच मी खुश आहे. तेव्हा सिंधू म्हणते की जगण्यासाठी काम करणं तर महत्त्वाचंच आहे, पण आपण जर कामासाठी जगत असू ना तर मग विचार करायला हवं. विशाल म्हणतो की वाव, तू तर एक्झॅक्टली माझ्या आईसारखीच बोलतेस. विशाल म्हणतो की इथे येण्याच्या अगोदर माझ्या मनामध्ये खूप डाऊट होते, पण ते आता सगळे डाऊट अगदी क्लिअर झाले. विशाल म्हणतो की सिंधू, तू स्माईल करतेस ना तेव्हा खूप सुंदर दिसते. तर आता सिंधू विशालला म्हणते मी आलेच आणि सिंधू थोडीशी पुढे जाते. इकडे आता सर्वजण राघव सोबत सिंधू येण्याची वाट बघत असतात. तर आता विचार करत राघव म्हणतो की एवढा वेळ झाला, सिंधू विशाल सोबत काय बोलत असेल. तर आता जाते वेळेस सिंधूचा आता ओढणीचा पदर हा दरवाजाला अटकलेला असतो. तर थपकत सिंधू म्हणते काय करताय तुम्ही? तर विशाल म्हणतो मी काय केलंय? तर सिंधू ही पाठीमागे बघते. तर आता सिंधूची ओढणी दरवाजाला अटकलेली असते आणि पटकन विशाल ती ओढणी काढत म्हणतो की तुला काय वाटलं, मीच तुझी ओढणी पकडली की काय? सिंधू माफी मागते. तर लगेच हसतच विशाल म्हणतो की डोंट वरी, मी माझे लिमिट्स कधीच क्रॉस करत नाही. आणि लगेचच राघवला खूप राग येतो आणि रागाने मोठे डोळे करत आता राघव हा विशालकडे बघतो. इकडे आता सिंधू ही मधूकडे येते आणि मधू लगेचच सिंधूला म्हणते की सावीला आता खूप छान बाबा मिळणार आहे सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताई, सत्य हेच आहे की सा राघव हे सावीचे बाबा आहेत आणि राघव हेच सावीचे बाबा राहणार आहेत आणि तुम्ही काही जरी म्हटले ना तरी सत्य बदलणार नाहीये मधुताई. सिंधू म्हणते की राघवच कायम सावीचे बाबा राहणार आहेत आणि मी लग्न केल्याने सत्य बदलणार नाही मधुताई. तर मधू म्हणते की मला वाटलं तेच खरं आहे, तू इथे मला आणि राघवला वेगळे करायला आलेली आहे सिंधू. मधू म्हणते की तुला राघवला कधीच सोडायचं नव्हतं आणि तू लग्न करणारच नाहीये सिंधू. मधू म्हणते की तू जर माझं प्रॉमिस मोडलं आणि लग्नाला होकार दिला नाही तर. तेवढ्यात राघव पाठीमागून येऊन मधूचे ते बोलणे ऐकतो आणि म्हणतो की लग्नाला होकार नाही दिला तर काय करशील? आणि रागाने आता मोठे डोळे करून राघव हा मधूकडे बघतो. तेव्हा आता मधूने सिंधूचे बळजबरीने लग्न ठरवल्याचे आता राघवच्या समोर आलेले असते आणि मोठे डोळे करून आता राघव हा मधूला कसे फाट्यावर मारून मधूची कशी उचल बांगडी करतो आणि सिंधूसोबतचे विशालचे लग्न कसे मोडतो आणि राघवचे प्रेमाने सिंधू पुन्हा कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.